नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि उद्या सव्वीस सप्टेंबरला ललिता पंचमी आलेली आहे. नवरात्रीमध्ये येणारी पंचमी तिथी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या दिवशी खास करून आपल्या मुलाबाळांसाठी व्रत केले जाते, तसेच मुलांची प्रगती व्हावी, त्यांना यश मिळावं म्हणून काही उपायसुद्धा केले जातात. आणि आपल्याला उद्या या पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि मुलांच्या जिभेवरती माता सरस्वतीचा एक बीजमंत्र लिहायचा आहे. जर हे दोन उपाय तुम्ही मुलांसाठी उद्या या पंचमी तिथीला केले तर मुलांच्या आयुष्याचं सोनं होईल, मुलांच्या सर्व अडचणी दूर होऊन अभ्यासात, नोकरीत भरभरून यश मिळेल. तर हा दिवा कसा लावायचा आहे, कोणते उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो चॅनलचा लोगो आहे तर त्या लोगो खाली एक त्रिकोण आहे, त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल किंवा डायरेक्ट तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करून तो व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.